तर बघा आता दिगंचित पवार डॉक्टरच्यात दाखवलं, रक्त दिलं त्याचं चेकिंगला, सगळं शुगर बिगर सगळ्या टेस्ट काय असेल ती दिले. आता रक्त दिलंय तिथं, तोपर्यंत तुला रिपोर्ट येऊस तर डॉक्टर म्हणलं सिटी स्कॅन करून या म्हणून. बघा आता सिटी स्कॅन करायला निघालोय बघा. म्हणजे नेमकं आता एकदा काय आहे ते फायनल कळल. टेन्शन घेऊ नको, टेन्शन फ्री मध्ये राहत जा जरा. आयला त्याच्या दर्शन काय त्या नर्वस चेहरा बघ वाटत नाही मला. हसणारी माझी बायको एवढी सोन्यासारखी अशी नर्वस जर राहील म्हणलं तर कसं होय असं. होय परम पूनम काय आज बोलायलाच तयार नाही. मी लय हसवण्याचा प्रयत्न करतोय बा, ते तिच्या तिच्या विचारातच आहे. प्रत्येक माणसाला या गोष्टीतनं सामोरं जायला लागते. इकडं बघा विटा चाललेल्या, विटाचं वाहन चाललंय गस भरून, त्याच्यावरची फॅन मंडळी बघते ती, अशी करते ती अशी. ओ पूनम ताय बोला की राव.
रिपोर्ट मध्ये काय नाही
काय नाही काय रिपोर्ट. अरे जगातलं कसलं बिंदू का असलं की हरवायचं असतंय आपण. रिपोर्ट मध्ये काय निघतंय आणि काय निघतंय एवढं त्याला विचार करते ती. टेन्शन घ्यायचं ना जास्त, टेन्शन घेऊन घेऊन असं होतंय, कळलं का? आणि ठेव काय खातो बाळा? सफरचंद खातो. आणतो बघा आमचा टिफिन खाल्लं, एक सफरचंद एक मोसंबी शरद भाऊन दिली, खाल्ली बघा. आता निघालो सिटी स्कॅन करून येतो. माझ्या पण जीवात दाखतो पड व्हायला लागले, नेमकं काय होतंय. पण काय शेवटी एक ना एक दिवस आपल्याला प्रत्येकाला सामोरं जायचं आहे त्या गोष्टीला, बरोबर आहे नाही सांगा? आणतो आणतो यू यू आणट्यो आणट्यो आणट्या कसं हसते, कशी लाजली बघ, फसली बघ, बसली लाजली बघ, बसली बघ, हसली हसली बायको हसली रे. आता जरा बरं वाटलं मला बघा.
येत नाही मला.
ती गोली कधलं येते या, लाजली बघ, फसली बघ. अगं बया गय उई.
आणि तो काय आयला काय काय म्हणू ना, पण लहान लेकरू जवळ असलं किती जरी टेन्शन असलं तर माणूस हसतंय, एवढंही निश्चित आहे बघा.
पाऊस आलाय वाटतं.
पाऊस आला बघा, पाऊस चालू झाला, झाला बघ पाऊस. पूनम, पूनम अगं मी आहे तोपर्यंत टेन्शन घेऊ नको. अरे एकटा एकटा तुझ्यासाठी बास.
ते तर जर रक्तात निघले तर काहीतरी ती सलाईन बिलाईन लावून कव्हर करते, पण मेंदूत काही नाही
नाही निघत मेंदूत, मेंदूत काय निघत नसतंय. आणि जरी निघलं तरी मस्त त्याला हे आहे उपचार आहेत मस्त. एवढं काय टेन्शन घ्यायला लागली असतो. अगं तो अजून ती करायच्या आधीच तू टेन्शन घ्यायला लागली. ह्या टेन्शन माणूस जास्त होत जातं, टेन्शन घ्यायला नसतंय कधी. अगं काय काय लोकांनी किती मोठा आजार असते तरी ती लढती, ती हारत नाही, ती परिस्थिती सुद्धा नसती त्यांची, पण तरी सुद्धा ती लढती ती. असं लढाई शिक जरा, हारायचं नाही. मग सगळ्याचा आशीर्वाद आहे, भावा बहिणींचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे तुला, काय सुद्धा हे होत नसतंय. निगेटिव्ह मनात कधी विचार आणाय नसतो, नेहमी सकारात्मक राहायचं. आणि त्या पोट भरून खा, तुला भूक लागली असली तर. हो गणपतीची तयारी आता, गणपती आलं काय ग?
आलं की 6 ऑगस्ट अजून एक महिना गेल्यावर, एक महिना असं.
आज होय, मूर्त्या तयार करायला लागली दिसत. गणपती आली ती. देव बाप्पाचं आहे ना, तू केलत का देव बाप्पा ग? तो कधी देव बाप्पा केलं नाही का? हा हा, देव बाप्पा बरं तुला औंधा ह्या वर्षी नेतो बरं का, आपण मोठा गणपती बघायचा. हो मम्मीला नेत नाही ती वे. बरं बरं, मम्मीला पण घेऊन जाऊ बरं का. पुण्याला जायचं का आपण?
मोठा गणपती दगडूशेठ पुण्यात.
दगडूशेठ गणपती बघायला पुण्यात मामाकडं. हा इथं पुण्यात नाही का जायचं का? होय, बर बर बर, इथं पण जा.
आ तू दिसती सगळी वे. दुकान आहे ती इथं वे. सारखंच दिसतंय दुकान वे. मग तुझं म्हणणं काय आहे नेमकं मग? काय दिसतंय? बॉल वे. हसली बघ, काय का म्हणणं बरं आणि तुझ्या बोलण्याला रात्रीपासून पहिल्यांदा मम्मी हसली बघ.
कशी बोलते?
सारखीच गाडी दिसते वे. हा, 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 हा. मोठ्या गाड्या आहेत त्या, है ना? बराबर आहे तुझं बाय. असल्या मोठ्या गाड्या आहेत त्या. आता काय माणसं नीट चालवतच नाही ती, आडवी तिडवी कशी बिन चालवती. टेम्पो होता वे. शर्ट न्यायला आलता तसला टेम्पो होता वे. आपली शर्ट कुठं नेली रे आपली? टेम्पोत नेली वे. कोणी ऐकली? कोणी ऐकली? काका ना. मग काका नेली वे. हम्म? आणटी आहे ती बघा, भारी वाटलं म्हणजे करमतंय. आणट्या गाडीत असलं का टेन्शन मध्ये आलेला माणूस सुद्धा टेन्शन फ्री होऊन जातंय. ते टेम्पो आला वे. बर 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 बर. आलोय आता मित्रांनो दवाखान्यात.
खा सफरचंद नाही ठेवत राहत.
गाडी लाव्या इथंच आपलं. त्यात शर्ट नाही ते. हम्म, हम्म.
रस्त्याकडे मोठं वाहन यायला जातंय.
काय होतंय तिथं? मस्त पलीकडून रस्ता धावपट्टी खाली लावले या. तर या सिटी स्कॅन करायला आलोय बघा जवळच्या जवळ इथंच सुविधामध्ये. पंढरपूरला जायचं म्हणलं तर लय लांब पडतंय, रिपोर्ट यायला अजून त्यातनं उशिरा, म्हणून म्हणलं इथलं इथं घेऊ. डॉक्टर पण म्हणलं इथलं इथं काय नको. अगं खा घ्या आता, ते कोण खायचं तेवढं.
ठेव तिथं पुन्हा बघायला.
ते तर ठेव पुन्हा खा.
ठेव तिथं.
त्यात ठेव. खाल्लं तरी भरपूर खाल्लं आणतो आपल्या.
चला.
आता तू गाडीत बसते का इथं? मी येतोय मम्मीला दवाखान्यात घेऊन. तू झोप की तोपर्यंत ह्यात. मग येते तर डॉक्टर तुला इंजेक्शन देते, तुला टुची करते तर करते का नाही ते करत? बरं मग केले ना. नाही करत काय लागा. तर चला मित्रांनो, आलोय आता आटपाडीत, करतो सिटी स्कॅन, बघूया काय काय होतंय काय नाही आता.